नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे krushi sallagar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू कापूस पिकातील तणाचं नियोजन कशा प्रकारे करता येईल, रासायनिकदृष्ट्या कोणकोणती तणनाशके कोणकोणत्या वेळी फवारून आपण आपल्या कापूस पिकातील तणाचं नियोजन करू शकतो, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये सुरुवातीच्या नऊ आठवड्यापर्यंत म्हणजे सुरुवातीच्या साठ दिवसापर्यंत तणाचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असते. सोबतच हल्ली वेळेअभावी, पैशाअभावी व मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी हा रासायनिक तणनाशकाकडे वळताना दिसू लागतो. त्यामुळे आपण बघू की आपण कोणकोणत्या तणनाशकाचा वापर करून आपल्या कापूस पिकातील तणाचं नियोजन करू शकतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आहे pendimethalin तीस टक्के ई सी एकशे दहा एम एल ते एकशे तीस एम एल पर्यंत प्रतिपंप याचा वापर आपण करू शकतो. या तणनाशकाचा वापर आपण उगवणपूर्व म्हणजे लागवडीच्या दिवशी लगेच किंवा लागवडीनंतर दुसऱ्या दिवशी याचा वापर आपण करू शकतो. किंवा pendimethalin अडतीस पॉईंट सात टक्के सी एस चाळीस ते पन्नास एम एल प्रतिपंप याचा वापर आपण करू शकतो. या तणनाशकाचा वापर करत असताना सुद्धा आपण उगवणपूर्व म्हणजे लागवडीच्या दिवशी किंवा लागवडीच्या दुसऱ्या दिवशी याचा वापर आपण करू शकतो. सोबतच शेतकरी मित्रांनो, diuron ऐंशी टक्के डब्ल्यू पी चाळीस ते साठ एम एल प्रतिपंप याचा वापर आपण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाचा वापर सुद्धा आपण उगवणपूर्व म्हणजे लागवडीच्या दिवशी किंवा लागवडीच्या दुसऱ्या दिवशी जमिनीवर फवारून करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सांगितलेली तणनाशकाचा वापर आपण उगवणपूर्व म्हणजे लागवडीच्या दिवशी किंवा लागवडीच्या दुसऱ्या दिवशी करू शकतो. मग आपण पुढे बघू की उगवण पश्चात म्हणजे उभ्या पिकामध्ये आपण कोणकोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो. सुरुवातीला pyrithiobac sodium दहा टक्के ई सी पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप याचा वापर आपण वीस ते तीस दिवसाच्या असलेल्या कापसामध्ये याचा वापर आपण करू शकतो. सोबतच शेतकरी मित्रांनो, याचा वापर केल्यानंतर कमीत कमी दहा दिवसापर्यंत आपल्याला डवरणीही शेतामध्ये टाळावे लागेल. सोबतच पुढे quizalofop ethyle पाच टक्के ई सी या तणनाशकाचा वापर आपण पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंपाने करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाचा वापर आपण आपल्या कापूस पिकामध्ये तीस ते चाळीस दिवसाचा झाल्यानंतर करू शकतो. सोबतच या तणनाशकाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कमीत कमी दहा दिवसापर्यंत आपल्या शेतामध्ये डवरणी टाळावी लागेल. सोबतच शेतकरी मित्रांनो, पुढे आपण बघू की तणनाशके वापरताना आपल्याला कोणकोणती काळजी घ्यावी लागेल. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर हा योग्य वेळेत सांगितलेल्या वेळेत करावा. कडक उन्हात फवारणी टाळावी. सोबतच शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये ओलावा असेल तरच तणनाशकाचा वापर करावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन तणनाशकेही उगवणपूर्व व दोन तणनाशकेही उगवण पश्चात सांगितले आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.